गोमाता आणि गोमांसाचं आक्षेपार्ह स्टेटस इंस्टाग्रामवर ठेवून बकरी ईद मुबारक म्हणत जातीय तेढ निर्माण करणाऱ्या तरुणावर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत प्रसाद मारुती बळ्ळे, वय एकवीस वर्षे, राहणार इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की ते इंस्टाग्राम ॲप वापरत असून इंगळगी गावामध्ये साहिल सैफन मुल्ला, वय पंधरा वर्षे, हा राहण्यास असून तो त्यांचा इंस्टाग्राम मित्र आहे. दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास प्रसाद बळ्ळे हे इंस्टाग्राम ॲपवरील स्टेटस बघत असताना साहिल मुल्ला याचा इंस्टाग्राम स्टेटस पाहिला असता एका गायीचा फोटो ठेवून गायीचं मांस तोंडात असतानाचा आणि त्याखाली इंग्रजीमध्ये बकरी ईद मुबारक हो भाईलोग अशा मजकुराचा व्हिडिओ असलेलं एक स्टेटस, तर दुसऱ्या स्टेटसमध्ये गायीचा फोटो ठेवून गायीच्या मांसापासून बनवलेल्या जेवणाचे फोटो, त्याखाली इंग्रजीमध्ये बकरी ईद कमिंग सून अशा मजकुराचा व्हिडिओ असे दोन व्हिडिओ इंस्टाग्राम स्टेटसला ठेवलेले दिसले. प्रसाद बळ्ळे यांच्यासह नितेश अंबादास घोडके, देवीदास राजेंद्र माने, सूरज संभाजी कोळी अशा चौघांनी हे स्टेटस साहिल मुल्ला यानं ठेवल्याचं पाहिलं. हे चौघे हिंदू धर्माच्या प्रथेप्रमाणे गोमाता म्हणून गायीचं पूजन करतात. साहिल मुल्ला यानं संबंधित आक्षेपार्ह स्टेटस ठेवून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावून हिंदू मुस्लिम समाजामध्ये जातीय तेढ निर्माण केली आहे, तसंच राष्ट्रीय एकात्मता धोक्यात येईल असं कृत्य केल्याचा फिर्यादीत उल्लेख आहे. या घटनेनंतर प्रसाद बळ्ळे यांनी ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्याशी संपर्क साधून सविस्तर हकीकत सांगितली. दरम्यान शिवराज गायकवाड यांनी पोलिसांशी संपर्क साधून घटनेची कल्पना दिली. त्यानंतर साहिल सैफन मुल्ला याच्यावर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले हे करत आहेत. संबंधित आक्षेपार्ह स्टेटस दिगंबर यादव, संदीप घोडके, लक्ष्मण घोडके, पिंटू कोळी, भद्रदीप कोळी, शंकर बोरकर, कुमार जाधव, प्रवीण राऊत यांनी देखील पाहिलं असून सर्वांनी या निंदनीय घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी या निंदनीय घटनेची दखल हिंदुत्ववादी नेते तथा राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे हे निश्चितपणे घेतील असा विश्वास व्यक्त केला.